शिवसेना आमदार संजय गायकवाडांचा रोष दक्षिण भारतीयांवरती आहे. दक्षिण भारतीयांनी डान्स बार्सच्या माध्यमातून मराठी तरुणाई बर्बाद केली. मुंबईतील दक्षिण भारतीयांनी maharashtra नासवला असं त्यांचं म्हणणं आहे. दक्षिण भारतीयांनी महाराष्ट्राची संस्कृती बिघडवली असं त्यांनी म्हटलंय. मी जे केलं ते महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी केलंय. मराठी आणि दक्षिण भारतीयांचा वाद कुठेतरी समोर आणत मारहाण प्रकरण भटकवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
आज जे काही विरोधक आपल्या माध्यमातून किंवा माझ्यावर टीका करतात, मला त्यांना विचारायचं की या महाराष्ट्रामध्ये हे जे काही साऊथचे लोक आहेत, या लोकांनी तुमचा maharashtra नाचवला, सगळ्या लेडीज बार डान्स बारमध्ये महाराष्ट्राची तरुणाई बर्बाद केली, महाराष्ट्राचं कल्चर खराब केलं. आज तुम्हाला त्यांचा एवढा पुळका काय येतो? मी जे केलं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांकरता या ठिकाणी केलं, मग आज तुम्हाला एवढ्या साऊथ इंडियनच्या लोकांचा पुळका येण्याची गरज काय?
या आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीनच्या प्रकरणामध्ये आणखीन एक अपडेट आहे. आमदार संजय गायकवाडांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करण्याचा अधिकार आम्हाला नाही असं अजंता केटरर्सच्या मालकाने म्हटलेलं आहे. अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी ABP माझाला दिली आहे. आमदारांच्या आहार समितीकडनं संजय गायकवाड यांच्या विरोधात तक्रार दाखल करायला किंवा कारवाईला टाळाटाळ का होतीये, आम्हाला तो अधिकारच नाही असं का म्हटलं जात आहे, हा एक मोठा प्रश्नच आहे. आपले प्रतिनिधी vedant neb आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. वेदांत, असं का म्हटलं जात आहे की आम्हाला हा अधिकारच नाहीये तक्रार करायचा?
पूर्वी खरं तर 2 दिवस उलटून गेले, मात्र कुठेही अजून मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशन इथे या सगळ्या प्रकरणामध्ये तक्रार दाखल झाली नाही. खरं तर मारहाण झालेला जो कर्मचारी आहे या अजंता केटरर्सचा, तो सुद्धा आपल्या गावी गेल्याची माहिती मालकांनी दिलेली आहे. तर मग तक्रार दाखल कोण करणार किंवा या विरोधात तक्रार दाखल केली जाणार का? तर जे अजंटा केटरर्सचे मालक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की यासाठी आमदारांची समिती आहे, जसं विधिमंडळ आहार समिती आहे, तीच समिती या सगळ्या संदर्भात निर्णय घेईल. म्हणजे तक्रार करण्याचा अधिकार किंवा मग या संबंधित आमदारांवर कारवाई करायची असेल तर हा सगळा अधिकार त्या समितीला आहे. आहार समिती या सगळ्या संदर्भात निर्णय घेईल आणि अंतिम निर्णय विधानसभा अध्यक्ष घेतील. काल जसं आपण बघितलं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की विधानसभा अध्यक्ष या सगळ्या संदर्भात निर्णय घेतील, मात्र यामध्ये तक्रार का दाखल झाली नाही तर याचं उत्तर
नक्कीच वेदांत, तो अधिकार समिती.